प्रास्ताविक सादर करावं.
धन्यवाद सर. आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब व छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ पनवेल आणि Saint Wilfred group of colleges Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी गुणवंताचा जे सत्कार आहे किंवा गुणवंताचा गुणगौरव या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ पनवेल व Saint Wilfred group of colleges Panvel हे गेल्या 12 वर्षापासून आपल्या कर्जत, खालापूर आणि खोपोली या परिसरामध्ये कार्यरत आहे. मुंबई विद्यापीठासोबत साधारण 10 कॉलेज आहेत जे गेल्या 12 वर्षापासून काम करत आहेत. या 10 वर्षामध्ये अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटीने केलेलं आहे. तर यामध्ये गुणवंत विद्यार्थी जे आहेत तर या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणवंतांकडून गुणगौरव होणं आवश्यक आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आणि सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटीने ठरवलं की जे गुणवंत विद्यार्थी आहेत यांना त्यांच्या कर्तृत्वावरती एक कौतुकाची थाप ही आपण दिली पाहिजे. या दृष्टिकोनातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हा प्रस्ताव आमदार महेंद्र शेठ थोरवे सरांकडे आम्ही हा प्रस्ताव मांडला आणि त्यांनी या प्रस्तावाला क्षणाचाही विलंब न करता लगेच मान्यता देऊन टाकली आणि त्यांच्या टीमला हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी त्यांनी आदेश दिला आणि सर्वच टीमने कसलाही विलंब न करता, कोणताही अडथळा न आणता हा कार्यक्रम अतिशय थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल आपल्या सर्व टीमचे आणि आमदार साहेबांचे खूप खूप आभार मी विद्यापीठाच्या वतीने व्यक्त करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आणि सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटीमार्फत जे 10 कॉलेजेस आहेत हे 50 एकरच्या कॅम्पसमध्ये पसरलेले आहेत. साधारण 7,500 विद्यार्थी आजच्या डेटला आमच्याकडे या विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहेत. यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स याबरोबरच विविध व्यावसायिक कोर्सेस आहेत. D pharmacy, B pharmacy, management, design, law अशा विविध क्षेत्रातील जे विद्यार्थी घडवण्याचं काम हे एज्युकेशन सोसायटी गेल्या 12 वर्षापासून या परिसरामध्ये करत आहे. सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटीमार्फत जे मुंबई विद्यापीठासोबत संलग्न 12 कॉलेज आहेत तर या कॉलेजमधून जे विद्यार्थी घडवले जातात तर त्या विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या संदर्भात अनेक अडचणी येत असतात, त्यांना अनेक समस्या येत असतात, कागदपत्रांच्या समस्या येत असतात, फॉर्म भरण्याच्या संदर्भात समस्या येत असतात. तर त्या समस्या कशा पद्धतीने सोडवाव्यात, त्याचबरोबर आपलं करिअर कोणत्या क्षेत्रात आपण कशा पद्धतीने घडवावं, कोणत्या विद्यार्थ्यांकडे कोणती कॅपॅसिटी आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कसं पादाक्रांत करावं या संदर्भामध्ये खोपोली आणि कर्जत या ठिकाणी आम्ही काउन्सिलिंग सेंटर ओपन केलेले आहेत. गेल्या 2 महिन्यापासून हे काउन्सिलिंग सेंटर कार्यरत आहेत. तर विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की यामध्ये कोणत्याही प्रकारची फीस न घेता या ठिकाणी तुम्हाला करिअर काउन्सिलिंग केलं जातं आणि जेणेकरून तुम्ही तुमच्या क्षमता ओळखून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमचं भविष्य आहे ते अधिक दिदीप्यमान करावं यासाठी एक मदतीचा हात म्हणून सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटी हे काम करत आहे. तर हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आमदार साहेब आणि आमदार साहेबांच्या टीमने जे आम्हाला या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणण्यास जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी विद्यापीठाच्या वतीने आमदार साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मी माझे 4 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद प्राध्यापक.